नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून कोटीच्या जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारानंतर होणारी भांडणवाद, कोर्ट कचेऱ्या टाळण्यासाठी जे काही कोटीच्या जमिनी दस्त खरेदी नियम आहे या नियमामध्ये बदल केलेले आहे आणि यांच्या संदर्भातील महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक भाग चार राजपत्र अधिनियम निर्गमित केलेले आहे, जारी केलेले आहे, ज्यामुळे आता महाराष्ट्राचा दस्त खरेदीचा साठीचा जो काही नियम आहे या अधिवेशनामध्ये बदल करण्यासाठी सूचित करण्यात आलेले आहे आणि तशा प्रकारचे आदेश सुद्धा विभागाला देण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर कर्नाटक सारखं बाजूला राज्य ज्यांच्याशा दोन हजार दोन पासून पोट हिस्स्याचे नकाशे उपलब्ध करून देण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि कर्नाटकमध्ये आपण जर पाहिलं तर ज्या वेळेस या पोटीच्या जमिनीचे खरे खरेदी विक्रीचा व्यवहार होतात त्यावेळेस दस्त नोंदणीसाठी त्या पोट्याचा नकाशा जोडला जातो. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांची कोणती जमीन विकली गेली आणि कोणती जमीन उपलब्ध होते. महाराष्ट्रामध्ये मात्र आपण जर पाहिलं तर मूळ सर्वे नंबर, मूळ गट नंबर नकाशे उपलब्ध आहे. जे काही पोटीचे नकाशे अद्याप उपलब्ध नाहीत. आता यांच्यामध्ये एखाद्या मेन गटातून जर पोट्याची खरेदी जर विक्री होत असेल तर त्या ठिकाणी मूळ मालक आपली जमीन दाखवतो, परंतु त्या जमिनीचा जो काही ओळख क्रमांक आहे ही ओळख क्रमांक कागदोपत्री कुठेही राहत नाही. आणि पर्यायाने आपण जर पाहिलं तर अशा जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाद होतात, भांडण होतात, यांच्यानंतर कोर्ट कचेरी खून वगैरे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी अपघात भेटतात. आणि अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून पोट हिस्स्याच्या खरेदी विक्रीची दस्त नोंदणी होत असताना पोट हिस्स्याचा नकाशा जोडण्यासाठी सक्ती करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर निकाल हा जो निर्णय आहे हा निर्णय अतिशय चांगला आहे, परंतु सध्या मनुष्यबळाची उपलब्धता नसलेले पोटेचे नकाशे या सर्वांमुळे शेतक शेतकऱ्यांना मात्र आता या खरेदी विक्रीचे व्यवहार करत असताना दस्त नोंदणी करत असताना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. आपण जर पाहिलं तर सध्या देखील पोट्याचे नकाशे अद्याप देखील उपलब्ध झालेले नाही आहे. नकाशे कधी उपलब्ध होतील जातील यांच्यासाठी मनुष्यबळाची माहिती नकाशे संपूर्ण नोंदणी केली जाणार आहे. सहजिकता खरेदी विक्री मध्ये आपण व्यवहार कुठेतरी आपला बांधित जो व्यवहार आहे हा व्यवहार अगदी व्यवहार क्लिअरपणे केला जाणार आहे, ज्यांच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये होणारे भांडण कोर्ट कचेऱ्या हे आता कुठेतरी थांबवण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा राज्य शासनाचा महत्त्वाचा भाग चार क्रमांक राजपत्र निर्गमित करण्यात आलेला आहे.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं हे राजपत्र अधिनियम आपण महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावरती पाहू शकतात. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या ठिकाणी पाहिलं तर राजपत्र आपल्याला या ठिकाणी दिसेलच, आपण पाहू शकता. धन्यवाद.